Audio Jungle. Audio Jungle.
सागर धानुरेची हत्याच, 25 लाखात सुपारी देऊन केली हत्या. गुन्हे शाखेने 24 तासात ठोकल्या दोघा आरोपींना बेड्या. अंबड चौफुली परिसरात उभ्या कारमध्ये सागर धानुरे याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळल्यानंतर प्रथमदर्शनी ही आत्महत्या वाटत होती. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत ही आत्महत्या नसून सागरच्या शरीरावर दोन फायर आणि चाकूचे वार आढळून आल्याने ही हत्या असल्याचं उघड झाले. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दोन आरोपींना बेड्या ठोकल्या असून 25 लाख रुपयात सुपारी देऊन हत्या घडवल्याची कबुली आरोपितांनी केली आहे. शहरातील सागर धानुरे याचा काल पहाटे अंबड चौफुली परिसरातील कलावती हॉस्पिटलसमोर रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आला होता. प्रथमदर्शनी ही आत्महत्या वाटत होती. मात्र स्थानिक गुन्हे शाखेने परिसरातील फुटेज तपासले असता त्यात कमलेश झाडीवाले हा कारमधून उतरताना दिसला. त्यामुळे गुन्हे शाखेच्या पथकाने त्यास उचलले असता त्याने आपणास कल्याण भोजने याने 25 लाख रुपयात सुपारी दिल्याचे सांगितले. पोलिसांनी तत्काळ कमलेश बरोबर कल्याण भोजने यास 24 तासात जेरबंद केले असून मयात सागर धानुरेकडून कल्याण भोजने याने पैसे घेतले होते. घेतलेल्या पैशाचा तगादा धानुरे यांनी लावला म्हणून 15 दिवसापूर्वीच सागर धानुरेच्या हत्येचा कट रचला गेला होता, अशी कबुलीही आरोपितांनी दिली. विशेष म्हणजे हत्या करणारा कमलेश झाडीवाले याने रात्री 9 वाजता सागरची कारमध्ये बसूनच हत्या केली. नंतर सकाळी पुन्हा घटनास्थळी येऊन मित्रासोबत संभाजीनगर येथे शवविच्छेदनासाठी गेला होता. मात्र तिकडून परत येत असतानाच पोलिसांनी त्यास टोलनाक्यावर उचलले. सदरची कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पवरे, भाऊसाहेब गायके, सॅम्युअल कांबळे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले, इर्शाद पटेल, रमेश काळे, संजय सोनवणे यांनी ही कारवाई केली आहे.